हे बघा, मी आणि ओम कुठं आल्यावर आपण जेवायला आहे का असं. तर इकडं गेले पंगत. तर बारका कसा जेवायला आहे का रे बारका? ओ मासा बसला. हा, ओम. इकडं दिदी बसली, इकडं दिदी आणि इकडं असं. हम्म.
हाय सर्वांना, काय चाललंय मग तुमचं? माझं बघा हो का भाजी घेऊन बसली या. ते गेलेत रिक्षावर आणि पोरं बसलेत बघा हॉलमध्ये. आमच्या इथं ह्याचा गणपतीचा प्रसाद होता, सगळेजण जेवून आलेत. मी नुकतीच आलते कामाहून, तर मला पण चल म्हणले जेवण करायला, पण मी काय गेले नाही. मला आवडतं जायला जेवण करायला कुठं पण, पण प्रसाद होता देवाचा. घरी एवढं मोठं काम होतं त्याच्यानं मी काय गेले नाही. माझ्यासाठी प्रसाद आणलाय. आता काही स्वयंपाक बनवायचं नाही. मी तिची भाजी घेऊन बसले बघा निवडायला. पोरं अभ्यास काय करून बसले तर हॉलमध्ये खेळाले, तर हे करायला टी व्ही बघायला बघा. कामावून आले आल्या लगेच प्रसाद खायला गेले. ते चल म्हणले प्रसाद आणाय खाऊन येऊता. तर मी म्हणलं जा तुम्हीच पोरं घेऊन हे करा म्हणले. आणि त्यानं जाऊन प्रसाद घेऊन माझ्यासाठी पण आणले तर ते पण खाऊन आता रिक्षावर गेलेत बघा. पिक्चर लागलाय, पोरं बसले. तर मी भाजी निवडी निवडत बसले होते. उद्याची तयारी आता चालली आहे. हो का ओम इथं बसलाय बघा. ओम, ए ओम, दात कशानं पडलाय तुझा?
त्यामुळं
दा लाईट लावते हा, लाईट हे लाईट लावल्या तरी डिम आव ही आलंय. आता बघा उजेड दिसायलाय, दोन लाईटी लावल्या. काय झालं तर दाताला ओ?
मी काय करायला होतं बा, दातच पाडलाय तर तर बार बार पाडायला तर दातच पडायला आलं.
कसं पडला? हा आ कर बरं तू. आ दात पडलाय बघा त्याचा. आता सात वर्षात पडतेत का नाही ते पडल पडला असेल हलाल तर आधीच दात पडलाय त्याचा.
दोन दात पडले. भयामुळे आडालता.
भयानं मारल्यानं पडलाय होय.
हा,
कसं मारला भयानं?
मी आता फक्त झोपलो होतो तर पाडायला बार बार तर दात हलाला.
हा उद्या जायचे की नाही शाळेमध्ये?
जायचा
अर्ध्या तिथं रिक्षा पस्तूर गेला आणि मला लई थंडी वाजली म्हणून घरी आला. ते मी काय आता जाईना मम्मी म्हणून घरला आलाय वापस.
मग इथं पहिलाच लागला, थंडी वाजायला,
थंडी वाजायली होय तुला?
थंडी बी वाजायला, पायाचं दुखायला रिक्षा बेरो झाल्या.
पाय दुखालते बघा पोराचं कसं आहे. रिक्षा पस्तर जाऊन मला थंडी वाजली आहे, मी काय जाईना म्हणून लगेच आलाय बघा वापस. जायचं नाही काय नाही. आणि माझ्यासाठी पण आणलेत परसाद तिकडून गणपतीचा. मी तिची भाजी खुडायचं आणि झोपी जाय. मी बी जात होती, मला काय वाटत नाही ब जेवण करायला आवडते कुठं पण, पण मी नुकतीच आलते बघा कामावून, गेले नाही त्याच्यानं. दीदी बसली आहे बघा दोघं. हाय तर कर दीदी. काय चाललंय मग दिदू?
टीव्ही बघायला.
ओम बोचरा झालाय बघा. त्याने गेलेत रिक्षावर, माझ्यासाठी प्रसाद पण आणलाय त्यांनी. भैया झोपलाय बघा इथं, टीव्ही बघत बसले तर. चला मग भेटू नंतरला. आता आमचा ब्लॉग कसा वाटला काय नाही सांगा. काय नाही, छोटासा ब्लॉग बनवलाय. आवडला असला तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करत जा, सपोर्ट करा आमच्या चॅनलला. बाय.